नमस्कार मित्रांनो, तर आता आपण आहोत स्वराज्याची पहिली राजधानी असलेली दुर्गराज राजगड या ठिकाणी. दुर्गराज राजगडावरील सर्वात उंच असलेले ठिकाण म्हणजे बालेकिल्ला. या ठिकाणी आत्ता आपण आलेलो आहोत. तसेच बालेकिल्ल्यावरच आम्हाला भेटले ते कचरे काका. राजगड ते तोरणा हा ट्रेक करताना आपल्याला एकच घर लागते, ते म्हणजे महादू कचरे काकांचं घर. त्यांचे भाऊ आम्हाला राजगडाच्या बालेकिल्ल्यावरील राजवाड्याचे अवशेष जेथे आहेत त्याच्यासमोरच भेटले. त्यांनी खूप उत्तम प्रकारे आम्हाला माहिती सांगितली.
जय शिवराय म्हणलं. ते जरा माहिती कमी आहे का मला, कारण की तू रायगडचंच आहे, आम्ही मग कळलं आम्हाला रायगड, पण तुमच्याकडे जरा एक्स्ट्रा माहिती जर मिळाली असती बरं झालं.
तो तो रायगड आहे.
बरं, हां,
हा लेंगण्या टोक आहे, हा तोरणा.
बरोबर, हां
हा हा बघा, हा शेर आहे. हा बघा, हा बघा, तो खाली तो बघा.
हां हां हां.
हा आम्ही ते बघा आमचं गाव आहे ना, ते बघा ते ते पांढरं पत्र दिसतोय ना, तो तो- तो- तो डोंगरात हा पलीकडचा तर.
कोणत्या गावचे बाबा तुम्ही? हां, पलीकडचा का?
अरे बाप.
माहिती माहिती शेवटचं एकदम तिथं येता तुम्ही.
हा हा मग ती ती त्यात अहो मग आम्हाला पा- चार तास लागते तिथे यायला.
आणि किती वाजता निघता बाबा तुम्ही?
आम्ही सकाळी सहाला पाचला निघालो ना, ते इथं अकरा बा साडे अकराला येतो.
हां, बापरे.
हे बघ, या डोंगराने आपल्याला तोरण्या जायचं झालं ना, ते सगळी माती आहे ना, तेव्हा का तिथे आळू दरवाजा आहे, त्या दरवाजाने इथं खाली उतरते माचीला.
हां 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 हं. हां, अच्छा, आहेत ना.
हा
ती आडव्या.
हां हां हां
त्या त्या माचीला उतरलं ना की अख्खा अं, किल्ल्याला येडा देऊन ते बघा ते डोंगर, तो डोंगर, ते बघा तो डो- डोंगर, ते बघा तो डोंगर डायरेक्ट तोरण्यावर त्या डोंगरात जायचं.
हां हां हां, बरं. आणि तिकडे टोकन. अच्छा.
आणि ती दुसरी गडवाले तोरणेहून आले
हां हां हां
सॉरी, मग तिकडे
तोरणेहून आलेली आहेत वापस ती. इथे मळगाव आहे.
हां हां.
मळ हा.
त्याच्यानंतर इथे एक गावमध्ये ढेर आहे.
हम्म.
हम्म.
ढेर आहे ते कंकाचं गाव बुथुंड. एस एस
हा,
अं, हे भुतुंडे वाडा त्यांचा, यसाची गंगाचा.
हे हा एस I कंका
ते वाडा कुठे बरं नेमकं?
हां
इथंच कुठेतरी ना?
तबका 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 समोर दिसतोय पांढरं पत्र, एस I कंकाचा वाडा आहे.
हां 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 हां, बरोबर बरोबर, समोरचा. अच्छा,
कोणतं पांढरं पत्र नेमकं?
त्याच्यानंतर तलावाच्या अलीकडे
तलावाच्या अलीकडे बघते पांढरपत्र. हां हां, ते हां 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 हां.
हा हा, ते खाली आहे ते वा- ते सुट आपलं कौलारू.
हम्म.
त्याच्यानंतर इथं खुर्ची, तेव्हा का ते प- प- पांढरं पत्र दिसतोय ना, ती गुईनी, ती पालवड शेंगवड सगळं सगळी गावच मडे घातलं बघा.
अच्छा, तिकडचं. हां, बरं. का शेतीच करता तुम्ही
हां, मग शेतीच आपली करायची.
आणि जाता किती असतं मग?
आता चार वाजता निघून जाणार ते आता थोडंसं मग आपल्याला काय नाही.
बरं बरं बरं. नाही नाही, ती माहिती पण धन्यवाद तुमचे, खूप खूप आभार आहे, कारण की इतकी चांगली माहिती सांगितली.
काय एवढं.
कचरे काकांनी आम्हाला राजगडाच्या या बालेकिल्ल्यावरून दिसणारे स्वराज्यातील महत्त्वाचे किल्ले आणि त्याचबरोबर या राजगडाभोवतीचा आजूबाजूचा परिसर यांबद्दलची माहिती खूप व्यवस्थितपणे सांगितली.
जसे की राजगडाच्या पायथ्याशी असलेले काही गावे, तसेच महापराक्रमी येसाजी कंक यांचा शिवकालीन वाडा आणि तलवार जेथे आहे तेथील भुतोंडे गाव या गावाची माहिती देखील सांगितली. तसेच राजगड ते तोरणा हा ट्रेक करण्यासाठीचा मार्ग देखील त्यांनी दाखवला आणि त्यांच्याकडूनच आम्हाला समजले राजगड ते तोरणा हा ट्रेक करत असतानाच एक घर लागते महादू कचरे, त्यांचे हे भाऊ.
काय नाव म्हणलं तुमचे?
कचरे, कुंडीबा कचरे.
अच्छा, ते तोरणाच्या तिथं तुमचंच घर आहे का?
त्या मा भाऊ येतो.
हा का?
हा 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 एकच घर.
अहो त्यांची किती व्हिडिओ बघितल्यात मी, एकच घर आहे बघा. अरे बापरे, तिथे जाणार आहे आंबेडकर काय मी.
हा हा मा- माधू कचरे.
काय नाव त्यांचं? कुंडलिक महादेव का?
हा
बरं, तुमचं नाव सांगतो मी त्यांना, कारण तिथं आम्ही जाणार आहे तोरणा ते राजगड करायचं ना, तर ते एकच घर आहे त्याचं.
हा एकच घर.
आणि तर तिकडे जाणार आहे मी आणि त्यांची इतकी व्हिडिओ बघितलेत ना मी, कारण की प्रत्येक जण ट्रेक करतो का तिथं जातच त्यांच्याकडे.
हा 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 त्यांच्याकडून मग जातात लोक लय लय.
बरोबर. आणि सेम तुमच्यासारखा स्वभाव आहे, एकदम मनमय स्वभाव आहे.
हा.
बरं वाटलं पण तुम्हाला भेटून खरंच.
दर शनिवार आणि रविवारी चार तास प्रवास करून या राजगडाच्या बालेकिल्ल्यावर येणाऱ्या कचरे काकांकडून बरीच उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेतली. तुम्ही जर कधी दुर्गराज राजगडाच्या या बालेकिल्ल्यावर आला तर येथील कचरे काकांना नक्की भेट द्या. तसेच बालेकिल्ल्यावरील महादरवाजा, जननी मंदिर, चंद्रकोराचा आकार असलेले चंद्रतळे, ब्रह्मेश्वर मंदिर आणि राजवाड्याचे अवशेष, त्याचबरोबर बालेकिल्ल्यावरून दिसणारे स्वराज्यातील काही महत्त्वपूर्ण किल्ले या सगळ्यांची माहिती, तसेच दुर्गराज राजगडावरील बालेकिल्ल्याचा संपूर्ण प्रवास आणि संपूर्ण माहिती बघण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल trekgrylls याला नक्की भेट द्या आणि हा बालेकिल्ला संदर्भातचा हा व्हिडिओ नक्की पहा. आणि आजचा हा आपला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, तसेच चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद.